shirdi मध्ये भाजपचं अधिवेशन पार पडलं तेव्हा अमित शहांसह फडणवीसांनी विरोधकांचा समाचार घेतला. भाजपसाठी श्रद्धा सबुरी महत्त्वाची असून ज्यांना श्रद्धा सबुरी समजलं नाही त्यांची हालत बुरी झाल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी म्हटलंय. shirdi च्या अधिवेशनामध्ये त्यांनी विरोधकांवर जोरदार निशाणा साधला. तसंच विरोधकांनी maharashtra मध्ये अराजकता पसरवल्याचंही फडणवीसांनी म्हटलंय.
साईबाबांनी आपल्याला मंत्र दिलाय श्रद्धा आणि सबुरीचा, आणि श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र आपल्या भारतीय जनता पक्षामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आहे. राष्ट्रप्रथम म्हणजे श्रद्धा आहे आणि अंत में मैं म्हणजे सबुरी आहे. हा मंत्र आपण सगळे आपल्या जीवनामध्ये सातत्याने त्या ठिकाणी पाळत असतो. आणि आपल्याला कल्पना आहे की ज्यांना हा मंत्र समजला ते सगळे यशस्वी झाले आणि ज्यांना श्रद्धा आणि सबुरी समजलं नाही त्यांची हालत बुरी झाली, हे आपण या विधानसभेमध्ये या ठिकाणी निश्चितपणे बघितलेलं आहे.
Zee 24 taas.